हाय फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज मी नवीन पद्धत वरण बनवणार आहे आणि शेपू घालून वरण करणार आहे. चला तर मग बघूया कसं करायचं. प्रथम पहिला मी शेपू निवडून घेतलेला आहे आणि मुगाची डाळ घेतलेला आहे आणि मूग घेतलेला आहे आणि शेपूला स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि आता त्याला चिरायला घेणार आहे. आणि खूप वरण भारी लागते आणि ज्यांना तोंडाला चव नसेल हे नक्की तुम्ही ट्राय करा. शेपूचं वरण खूप छान लागते आणि टेस्टी लागते. भातासोबत तर तुम्ही लाजवाब खाचीला. अशा प्रकारे मी आज नवीन पद्धत घरगुती प्रमाणे मी बनवणार आहे आणि तुम्हाला खूप आवडणार आहे. आणि आता मी शेपू स्वच्छ धुवून बारीक करून घेत आहे शेपूला आणि मुगाची डाळ धुवून घेतलेला आहे मी ना आणि शेपू आज बारीक करून घेत आहे. आणि त्याच्यात आता मी घालून घेत आहे. आणि एक एक जण काय करतात, पालक घालतात, चाकवत घालतात ते. आता हे जास्त कोणी शेपूची भाजी कुणी घातलं नसेल वरणात, हे मी वरण करणार आहे. ते फिक्की दाल म्हणतात बघा, कोण कोण वरण म्हणतात, फिक्की दाल, दाल तडका हे. आणि हे बघा पाणी घालून मुगाच्या डाळाला आणि भात पण लावणार आहे. आणि आता कुकरमध्ये शिजवायला ठेवणार आहे. मुगाची डाळ 3 शिट्ट्यामध्ये आणि भाजी पण म्हणजे शेपूची भाजी पण मी घातलेला आहे. आणि आता चला तर मग आता 3-4 शिट्ट्यामध्ये आपण लावून घेऊया भाजी शिजण्यासाठी. हे नवीन पद्धत आहे. कोण कोण पालक, चाकवत आणि कुठलं भाजी घालून करतात डाळ त्याची. मी तर बघा हे नवीन पद्धत शेपू घालून वरण बनवणार आहे. खूप छान आणि टेस्टी. आणि ज्यांना चव नसेल तोंडाला हे नक्की करून तुम्ही ट्राय करू शकताय. आणि हे बघा डाळ शिजलेली आहे, शेपू पण माझा शिजलेला आहे. आणि आता मी एका पातेल्यात वतून घेतलेला आहे, पातेल्यातनं तांब्यात. आणि आता रवीनं फिरवत आहे. हे आमच्या घरात सगळ्यांना आवडतंय शेपूचं वरण. चला तर मग झालेलं आहे, माझं बारीक झालेलं आहे. आणि आता तडका देऊया आपण वरणाला. मग त्याच्यासाठी 1 ते 2 चमचे तेल घालत आहे मी. लसूण निवडून घेतलेला आहे, चिचून घालत आहे.
जिरा 1 चमचा, मोहरी 1 चमचा, कढीपत्ता, हे माझं घरचं कढीपत्ता आहे. तडका खूपच चांगलं आणि मीठ पण त्याच्यातच घालायचं तेलातच, आणि हळद पण त्याच्यातच घालून घ्यायचं तडका द्यायला, कारण की स्वाद खूप छान येतोय म्हणून त्याच्यातच घालून घ्यायचं. आणि हे बघा रवीनं फिरवून घेतलं होतं आणि त्याच्यात आता फोडणीला मी देत आहे डाळ आणि शेपूला फोडणीला देत आहे. हे बघा कलर कसा आलेला आहे बघा. खालीवर करून घ्या. चवीनुसार मीठ तुम्ही घालू शकताय. मी तेलातच घातलेलं आहे. थोडं पाणी वरनं लागलं तरी घालू शकताय तुम्ही. खूप छान लागते शेपूचं वरण आपण बनवणार आहे मुगाच्या डाळीपासून आणि टेस्टी. ज्यांना शेपू पण आवडत नसेल खायला तर तुम्ही हे नवीन प्रकारचं करू शकताय, वरणात घालून तुम्ही बनवू शकताय. एवढं छान बनतंय की बोलायचं काम नाही. आणि तोंडाला चव नसेल तर हे नक्की तुम्ही ट्राय करून घ्या, ट्राय नक्की करा. आणि कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की कळवा. अगदी साध्या सोप्या पद्धतीनं शेपूचं वरण तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. हे बघा माझं वरण तयार झालेलं आहे. आणि हे बघा फेस आलेला आहे. बारीक गॅस करून घ्या आणि बारीक शिजलेला आहे. बाय.